शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आपल्या Aman Mohanawale यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागील काही दिवसापासून संपूर्ण राज्यभर पावसानं अक्षरशः थैमान घातलेला आहे. आपला बळीराजा मोठ्या संकटात सापडलेला आहे. हातातोंडाशी आलेली खरीप पिके पाण्याखाली गेलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता शेतकरी बांधवांच्या नजरा लागलेल्या आहेत राज्य सरकारवर. राज्य सरकार नेमका काय निर्णय घेते, शेतकरी बांधवांना कशा प्रकारे मदत करते आणि काय घोषणा करते याकडे आता शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये काल राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टी संदर्भात महत्त्वाची घोषणा केलेली आहे. पंचनामे करण्याचे आदेश त्यांनी आधीच दिलेले होते. तर ते नेमके काय म्हणाले याचीच सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. परंतु मित्रांनो, एक मात्र नक्की आहे की मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे आणि यावेळेस तरी राज्य सरकारने आता कोणत्याही अटी शर्ती लावू नये. जसं की आता बऱ्याच ठिकाणी सांगण्यात येत आहे की 33% जास्त नुकसान असेल तरच पंचनामे करण्यात येतील. तर अशा प्रकारच्या कोणतीही अटी व निकष न लावता राज्य सरकारनं सरसकट शेतकरी बांधवांना मदत करावी हीच अपेक्षा. तर सविस्तररित्या माहिती जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
असं वाटतं की आता बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेली आहे, तरी काही भागात पाऊस अजूनही जोरात चालू आहे, काही भागात आजही रेड अलर्ट आहे. पण मला असं वाटतं आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातले ज्या काही काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे, म्हणजे काही ठिकाणी NDRF, काही ठिकाणी SDRF तैनात करून ठेवणं हे देखील झालेलं आहे. जिथे इशारा पातळीच्या वर नद्या गेलेल्या आहेत त्या ठिकाणी विसर्ग वाढवून किंवा जी काही धरणं आहेत त्या धरणांवरनं त्याचं मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि वेगवेगळे राज्यांशी देखील आपण चर्चेमध्ये आहोत आणि आपल्याला त्यांचं कॉपरेशनही मिळत आहे, त्यामुळे तेही आपल्या विनंतीप्रमाणे विसर्ग वाढवत आहेत. अजून जास्त विसर्ग वाढवण्याची आवश्यकता पडली तर आपण त्यांना पुन्हा विनंती करू.
अतिवृष्टी भरपूर झाली आहे, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. फक्त आणखीपर्यंत ठोस असं कोणीच मदत जाहीर केली नाही शासनाने, पण आणखी किती वाट पाहायची?
मला असं वाटतं की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल. 14 लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत. आता 2 दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. 4 दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. NDRF मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केली.
तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री फडणवीसांनी दोन मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे राज्यातील परिस्थिती आणि उपाययोजनेवर. त्यांनी सांगितलं की सरकार परिस्थितीवर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. जिथे जास्त पाऊस आहे तिथे NDRF आणि SDRFच्या टीम्स तैनात केल्या आहेत.
धरणं आणि नद्यांमधील पाण्याचं नियोजन केलं जात आहे, जेणेकरून पूरस्थिती आणखी गंभीर होऊ नये. थोडक्यात काय तर प्रशासन अलर्टवर आहे. आणि दुसरी आणि आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुकसानीची मदत. मित्रांनो, सरकारने हे मान्य केलं आहे की राज्यात शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. सरकारी आकडेवारीनुसार तब्बल 14 लाख एकर जमिनीवरील पिकं या पावसामुळे खराब झाली आहेत. हा आकडा खूप मोठा आहे आणि याच पार्श्वभूमीवर सरकारने तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की पंचनामे म्हणजे काय आणि मदत कधी मिळणार? तर बघा, पंचनामे म्हणजे सरकारी अधिकारी जसे की तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक तुमच्या शेतात येऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करतील आणि त्याचा एक अहवाल तयार करतील. हा अहवालच सरकार दरबारी तुमच्या नुकसानीचा अधिकृत पुरावा असतो. फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे की मदत देण्याची एक सरकारी प्रक्रिया असते. NDRFच्या नियमानुसार आधी पंचनामे पूर्ण होणं बंधनकारक आहे. एकदा का हे पंचनामे पूर्ण झाले की शक्य तितक्या लवकर आणि कमीत कमी वेळेत मदतीची रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा केली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. त्यामुळे जरी मदतीला थोडा वेळ लागणार असला तरी सरकारने मदतीची घोषणा केली आहे, ही आपल्यासाठी एक दिलासादायक बाब आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता आपल्याला काय करायचं आहे? जेव्हा अधिकारी पंचनामा करायला तुमच्या शेतात येतील तेव्हा त्यांना पूर्ण सहकार्य करा. तुमच्या नुकसानीची अचूक माहिती त्यांना द्या. शक्य असल्यास तुमच्या मोबाईलमध्ये पिकांच्या नुकसानीचे फोटो आणि व्हिडिओ काढून ठेवा जिओ टॅगिंगसोबत. तो एक चांगला पुरावा ठरू शकतो. सरकारने मागणी करण्याची वाट न पाहता स्वतःहून ही घोषणा केली आहे, त्यामुळे आता प्रक्रिया वेगाने होईल अशी आपण आशा करूयात. यावर पुढे जे काही अपडेट्स येतील, जी काही नवीन माहिती येईल ती मी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर मित्रांनो, ही होती आजची सर्वात मोठी अपडेट. तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे आणि तुमचं काही नुकसान झालं आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या सर्वांची परिस्थिती आपल्याला समजू शकेल. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर याला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हॉट्सअपवर शेअर नक्की करा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.